अरे जाऊ दे, अरे नका देऊ का आरुळी?
घ्यायचे म्हणा काका, घ्यायचे म्हणा, घ्यायचे म्हणा, घ्यायचे म्हणा.
घ्यायचं म्हणा,
घ्यायचे म्हणून तुम्हाला. अहो अहो, एवढे लोक बघायला एक रुपया बी नाही उरला तरी देतो.
बघायला लोक आले तेवढे. कारण live चाललंय आता. नाही, मी म्हणलो तसं देणं घेणं क्लिअर. पंचेचाळीस खोटे, पंचेचाळीस खोटे तुमचे छत्तीस खोटे. मला काय दहा रुपये कोणी दिलं? हो. देऊ का आरुळे? काय नाही. ए, द्या बघ. ए, चाळीस हजार.
चाळीस.
पाहू शकता दोन दात काय सांगायला याची किंमत? हा, पंचेचाळीस हजार. तुमचं नाव सांगायला?
सुधाकर अर्जुन पवार.
सुधाकर अर्जुन पवार. अं, याला जोड नाही का? एकटाच विकायचा का?
जोड ते पण आहे ना, पण आता मधले माणसं पाहतात.
म्हणजे एकट्याची पंचेचाळीस सांगायला का?
हा.
बरं, काय होईल लास्ट द्यायला घ्यायला?
चाळीसला देऊन टाकू.
सांगा तुमचा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस सदुसष्ट एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस सदुसष्ट एकोणपन्नास.
एकाडा दिला का?
नाही अजून राहिलेले, पण गिऱ्हाईकाला हे पसंत पडला.
बरोबर. ते दिला का?
नाही दिला अजून, चालू आहे सौदा.
सांगितलं ना चौदा.
मग आता आम्ही हजार पाचशे वाढले चौदा होईल का?
नाही, तुम्ही बोला ना तुम्ही.
ज्ञानाई तडका.
चराट घे पाहुणे लिहून दे अलीकडे.
अडोतीस घ्या.
नाही नाही.
सर द्या ना हो, ते व्हिडिओ काढायला लागले, सर द्या ना.
दहा रुपये सराला कुठं असतं दोनशे तीस. दोन हजार काढा म्हणा.
पाचशे
पाहुणे या ना, तुम्ही बोला ना काहीतरी चार गोष्टी.
नाही नाही, व्हिडिओ चालू, व्हिडिओ व्हिडिओ आणला आम्ही मुद्दाम तिकून इकडे देऊ.
बोलायला मोठी काय करायचं, मोठी असली लहान असली तरी तसं काय नसतं.
दिल दादा पैसे दिल नाही
घ्यायचा का मागितला तसा? मग आता का ते देईन का फुकट तुम्हाला?
हा, त्या मालकात चांगला घ्या, बटावर लहान माणूस आहे. ते दिले तर लिहून द्यावं.
बक्षी मग
आम्ही कुठं आलो माहितीये का?
आम्ही काय टेम्पो टाकू?
हा, ते मालक मेलेत पुन्हा.
कॅमेरा फुटन.
याचा बी चाळीस.
ना.
त्याला बाजारात नाही मागत नाही कोणी.
चला पाचाला व्हिडिओ सौदा जमला नाही आपला.
ज्ञानाई तडका.
लाईव्ह सौदा, लाईव्ह आहे, लाईव्ह या इकडून.
आणि सौदा गेला जरा जरा ताप गिप मारी.
हो
हा ना हा ना एकावन्नला
आपला बाजार फेमस करायचा आपला.
बोला बोला
बोला, बोलायचं काय ते. हा
या वासरांचा सौदा चालू आहे, पाहू शकता.
नाही ना, पस्तीस आणि चाळीस असे वासरे अजून बच्चे दोन्ही बी.
अहो ते धरायलेच नाहीत ना.
अहो धरलेले नसते तरी बी चालायचे वासरे, मोठे गाडीत केले वासरे ना.
चल माऊली. आता याला सांभाळावं लागतं सहा महिने.
म्हणा सत्य सत्तेचाळीस हजाराला
सांगा सांगा तुम्ही द्या ठेपा पटकन. हा मग बोला ना तुम्ही,
नाही जास्त होते सत्तेचाळीस.
म्हणा, किती रुपयाला?
तुम्ही बोला ना मग.
हा हा
घ्या छत्तीस घ्या चला.
नाही नियम का म्हणा, घ्यायचे असले तुम्हाला तर.
हा घ्यायचेत म्हणून तुम्हाला मला लागलो ना.
हा
छत्तीस आणि तुम्ही किती म्हणलात?
सत्तेचाळीसला.
सत्तेचाळीस. तुम्ही आतून या थोडस कमी या ना, कमी या पटकन, कमी या थोडस.
पर पंचेचाळीसला काका मग.
नाही
मागा तुम्ही सब.
नाही माहितलं मला घ्यायचं तेवढ्या हिशोबाने.
देणं घेणं दोन्ही असं करावं टिकलं तर दोन्ही चाळीसला देणं घेणं करावं, नाही तर तुम्ही तिकडं ते तिकडे.
हा हा हा. नाही है ना,
पंचेचाळीस तुमचे खोटे, छत्तीस तुमचे खोटे, छत्तीस आहे तुमचे खोटे.
हा चाळीस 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 ला ठोका.
हो का हो का चाळीस देणं घेणं.
हा घ्या चाळीस ला
हा
नाही होत, नाही होत.
अरे करा
घ्या.
करा करा,
हा
घ्यायचे तर
यायच्यावाले यायच्यावाले.
माझ्या माझ्यावाले
यायच्या वाले तर घ्यायचे तर
हे म्हणते पंचेचाळीस, हे म्हणते छत्तीस, मला चाळीसला देणं घेणं करा.
आता पेपरला बातमी चालली. हो
हा अरे जाऊ द्या, अरे नका देऊ गारुली.
दोन कमी चाळीस. नका नका नका
नाही होत, नाही होत, नाही होत. घ्यायचे म्हणा काका, घ्यायचे म्हणा, घ्यायचे म्हणा, घ्यायचे म्हणा, घ्यायचे म्हणा.
घ्यायचं म्हणा,
घ्यायचे म्हणून तुम्हाला सांगितलं.
अहो अहो एवढे लोकच बघायला ना, हे फक्त एक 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 रुपया बी नाही उरला तरी देतो असं.
बघायला लोक आले तेवढे. हा कारण लाईव्ह चाललंय आता.
नाही
नाही मी म्हणलं तसं देणं घेणं क्लिअर. पंचेचाळीस खोटे, पंचेचाळीस खोटे तुमचे, छत्तीस खोटे.
हा, ये इकडे बी घेते आमचे पाटील घ्या लागले.
मला काय दहा रुपये कोणी देणं.
इकडे घ्या फोटो जरा.
हो देऊ गारुले काय नाही. चाळीस हजार
चाळीस चाळीस.
पाहू शकता मित्रांनो, तर चाळीस हजाराला सुटले बरे.
येऊ का आले तुम्ही?
सांगा, एक नंबर वर येतं, चाळीसला सोडले.
चाळीस घेतले.
हा.
महाराष्ट्र केसरी. माझं नाव निवृत्ती हरिभाऊ माने, गोपत पिंपळगाव, गोपत पिंपळगाव, गेवरा तालुक्यात.
कोणत्या गावचे?
गेवरा तालुक्यात.
केवढ्याला घेतले?
चाळीसला.
चाळीसला.
हम्म.
काय करणार आहेत आता?
आता सांभाळणार त्याला घेऊन.
<laughs> आवताला का?
<laughs> हो, अवतारला सांभाळा घेतलं त्यांनी.
रिकामी सांभाळायचे सहा महिने,
पाहू शकतात मित्रांनो, तर यांना खूप आवड दिसते बैलांची.
सहा महिने रिकामी सांभाळायचे.
रिकामे सांभाळणार आहेत मित्रांनो.
हा.
ह्या सेटचे गोरे आहेत.
राहणार बीड.
तुम्हाला परवडलं ना?
परवड दिले आहे ते काकाच्या मनावर दिले.
काकाच्या शब्दाला मान दिला समजा.
काकाच्या नाही, माझ्या मनावर दिलेत.
या काकाच्या ना.
हा, माझ्या मनावर दिलेत.
ह्या काकाच्या शब्दाला मान दिला समजा.
कोणाच्या का मनावर पण दिले ना होय.
हा,
व्यवहार होण्याला महत्व आहे ना.
चला, झाला यावर.